नमस्कार मी योगिता स्वागत आहे तुमचं परिराज किचन मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण इथे बनवली आहे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मसालेदार एकदम चमचमीत अशी गवारीची भाजी ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडेल ही भाजी एवढी चवदार बनते की जेव्हा ही भाजी बनवाल तर याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या कशाचीच गरज भासणार नाही एक पोळी तरी तुम्ही नक्कीच जास्त खाल ही भाजी बनवायला अतिशय सोपी तर आहेच परंतु आपल्या नेहमीच्या साहित्यातून बनवली आहे ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम गवार घेतली आहे गवार आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे इथे पुणेरी गवार घेतले आहे देशी गवार मिळाली तर छानच अजूनच चवदार अशी भाजी बनते मसाल्यासाठी इथे एक कांदा घेतला आहे मोठा बारीक कापून अर्धा टोमॅटो बारीक कापून थोडी कोथिंबीर दोन चमचे घरगुती काळं तिखट एक चमचा हळद घेतली आहे जिरे मोहरी कडीपत्ता फोडणीसाठी घेतला आहे दोन चमचे आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतले तेल तापल्यानंतर जिरे मोहरी आणि कडीपत्त्याची फोडणी करून घ्यायची आहे ती तडतडल्यानंतर बारीक का आपल्याला कांदा घालायचा आहे कांदा आपल्याला छान तेलामध्ये खरपूस परतून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत या पद्धतीने कांदा छान भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण जे दोन मोठे चमचे आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे ते घालून घ्यायचं आहे पुन्हा मिनिटभर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आता याच्यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक कापून तो घालायचा आहे टोमॅटो घातल्यानंतर इथं आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे मिठामुळे पाणी सुटून टोमॅटो छान शिजलं जातं आणि आपल्या भाजीला अशी छान ग्रेवी तयार होते टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि दोन मिनटांसाठी याच्यावरती झाकण ठेवायचे त्यामुळे टोमॅटो छान मऊ असा शिजला जातो दोन तीन मिनटानंतर झाकण काढायचं आहे पळी किंवा उलथण्याच्या साहाय्याने टोमॅटो आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गवार घालायची आहे गवार घातल्यानंतर हे एकत्र आपल्याला चांगलं दोन तीन मिनिटांसाठी पुन्हा परतून घ्यायचं आहे गवार आपल्याला तेलामध्ये चांगले खरपूस परतून घ्यायचे आहे या पद्धतीने त्यामुळे नैसर्गिक त्याचा थोडासा जो उग्रवास असतो तो जातो आणि भाजीला एकदम छान चव लागते परतल्यानंतर याच्यावर दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे झाकण ठेवल्यामुळे वाफेवरही ती थोडीशी शिजली जाते दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे एक सारखं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण दोन चमचे घरगुती काळं तिखट घेतलं आहे आणि हळद ती घालायची आहे अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तोही घालायचा आहे आणि एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे इथे आपण तेलामध्ये गवारीबरोबर शेंगदाण्याचा कूटही चांगला परतून घेणार आहे त्यामुळे भाजीला छान तेल सुटतं आणि आपण इथे घरगुती काळं तिखट वापरले त्यामुळे इथे आपल्याला दुसरे कोणतेही मसाले वापरण्याची गरज नाही आहे यानेच भाजीला अतिशय छान चव येते गवारी शेंगदाण्याचा कूट सर्व मसाले एकत्र एक चांगलं परतलं गेले आता याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे इथे लक्षात ठेवायचे आहे गवारीची भाजी बनवताना गरम पाणीच वापरायचं आहे त्यामुळे भाजी पटकन शिजली जाते दांडरत नाही आणि भाजीला तेलही सुटतं आणि चवही खूप छान लागते पाणी घातल्यानंतर दोन तीन मिनिट भाजी चांगली उकळू द्यायची आहे आणि नंतर झाकण ठेवायचं आहे झाकण ठेवून मंदाचेवर भाजी दहा मिनिट शिजू द्यायची आहे आणि नंतर दहा मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला भाजी हालून एकसारखी करून घ्यायची आहे त्यामुळे भाजी खाली लागतही नाही आणि भाजी एकसारखी चांगली शिजली जाते पुन्हा पाच मिनटांसाठी झाकण ठेवायचं आहे पाच मिनटानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त तेलही सुटले आणि आपली भाजी तर शिजली जातेच भाजी शिजण्यासाठी साधारणत पंधरा मिनिट लागतात ही भाजी आपल्याला जास्त आटवायची नाही आहे थोडीशी ओलसरच ठेवायची आहे या पद्धतीने थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया ही भाजी तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता अतिशय चवदार लागते अशा प्रकारे आपली अतिशय चटपटीत अशी गवारीची शेंग बनवून तयार आहे रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका